आजपासून मी ठरवलं की आपल्या यूट्यूबला डेली व्लॉग्स केलेच पाहिजे. काहीतरी आपल्याला लाईफमध्ये छान असं करायचं असेल तर थोडीशी मेहनत घ्यावीच लागेल. आणि व्हिडिओ शूट करण्यापासून ते एडिटिंग करण्यापासून खूप काही टाईम द्यावा लागतो. आणि मी घेताना पण थोडासा भारीतलाच मोबाईल घेतला आहोंच्या मागे लागून, कारण का तर मला घरू घरी बसून काहीतरी करायचं होतं आणि माझ्याकडून ते काहीच झालं नाही. त्या गोष्टीचं कुठेतरी आत्ता पण वाईट वाटतंय. काय करतो घरात बसून फुल डे असाच जातो आहे. त्याच्यामुळे आता तरी ठरवलं आहे, निदान इथून पुढे मी स्वतःसाठी एक वर्षाचा टाईम दिला आहे की आत्तापासून ते पुढचे एक वर्ष म्हणजे तारीख टू तारीख काहीतरी आपली ग्रोथ छान अशी झालीच पाहिजे, कारण आपण घरात बसून आहे.
आमचं पिल्लू आज खुश का एवढं माहिती आहे का? मला जायचंय कपडे धुवायला आणि त्याला पाहिजे मोबाईल. त्या मोबाईलसाठी एवढा रडत असतो प्रमाणाच्या बाहेर, तरी पण मी काय त्याला मोबाईल जास्त देत नसते. पण काय करणार, एक एक टाइम मला लय लोळतो पिल्लू माझं, मग कधी कधी द्यावा लागतो पिल्लूला माझ्या मोबाईल. आता मी चालली आहे बाहेर <clears throat> कपडे धुवायला. सकाळी नाश्ता केलाय आम्ही मस्त मॅगीचा, चहा पिलोय, चहा खारी खाल्ली आहे, नाश्ता केलाय मॅगीचा. आणि आता मी कुठे चालली मम्मा?
मम्मी गा कपडे धुवाय.
हा, आणि तू काय करणार आता?
बरोबर बघणार.
हा बघा, आता मी चालली बाहेर कपडे धुवायला आणि पिल्लूला मोबाईल पाहिजे. आता कपडे धुवासपर्यंत पिल्लूकडे मोबाईल रोज असतो, कपडे धुवासपर्यंत त्याला देत असते. आता मी काय पोराला मोबाईल जास्त काय देत नाही आमच्या. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर
लाईक करा सबस्क्राईब करा,
आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा.
गायची घंटी वाजा.
चला बाय बाय बाय.
बाय
रात्री एक वाजेपर्यंत मी एक ब्लाऊज शिवत बसले होते आणि तो ब्लाऊज काय झालं तर बरेच दिवस झालं पेंडिंग होता, म्हणजे माझाच आहे. अर्धा शिवला आणि अर्धा शिवलाच नव्हता, कारण मला त्याची लेसच मॅचिंग भेटत नव्हती ब्लाऊजसाठी. मी बरेचसे दुकानं फिरले पण मला काही भेटलीच नाही. फायनली मग एक काळ्या कलरची होती, गोल्डन आणि ब्लॅक मिक्स होती, तीच लावून टाकली रात्री. आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे बराच वेळ लागला रात्री ब्लाऊज शिवायला. पण रात्री आम्ही जवळजवळ एक दीड वाजेपर्यंत दोघं जागं होतो आणि ब्लाऊज तेवढा कंप्लीट केला, त्यामुळे सकाळी लेट उठायला पण लेट झालं. तर मी आता पुढच्या क्लिपमध्ये तुमच्यासोबत ब्लाऊजचा व्हिडिओ पण शेअर करेल की कसा शिवला आहे. तरी त्याची नॉड ते राहिली अजून लावायची, हुक वगैरे सगळं झाले लावून, ब्लाऊज तसा रेडी आहे. तर तुमच्यासोबत मी शेअर करते कसा शिवला आहे मी ब्लाऊज. मी स्वतःचे ब्लाऊज स्वतःच स्टिच करत असते. अयो खोकला आला पिलो, थंड पाणी प्यायचं का फ्रीजमधलं?
ना
हां बघ बरं कसं खोकला आला. चला आता मी चालले कपडे धुवायला. आमच्या पिल्लूकडं मोबाईल आहे, बाय कर.
बाय बाय.
आता आमचे रोज म्हणा व्हिडिओ,
लाईक करा,
आमचे रोज यूट्यूबला व्हिडिओ येतील. आवडले तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
येते लाईक करा, करत करा.
बाय.
बाय.
काहीतरी आपल्याला करायचं आहे या हेतूने मी गेल्या वर्षी नवीन मोबाईल घेतला होता आणि थोडंसं हेवी प्राईजमध्ये घेतला होता. कॅमेरा वगैरे चा म्हणजे व्यवस्थित सगळं क्वालिटी वाईज बघून, कारण मला महागच पडला होता. आणि माझ्या डोक्यात काय होतं की मला गेल्या वर्षीपासून मी ठरवलं होतं की डेली व्लॉग्स मला स्टार्ट करायचे आहेत. एक आठवणी म्हणून आपल्या राहतात आणि दुसरी गोष्ट आपल्याला काहीतरी करायचं असेल तर त्यासाठी टाईम पण खूप द्यावा लागतो आणि ह्या गोष्टींमध्ये बरीचशी मेहनत आहे. व्हिडिओ शूट करण्यापासून ते एडिटिंग करण्यापासून अपलोड करण्यापासून काही काहींना दोन वर्ष तीन वर्षसुद्धा त्याच्यामध्ये कोणतंच करिअर करता येत नाही. माझ्या बाबतीत पण तेच झालं आहे. माझं एक वर्ष पूर्ण असं वाया गेलं आहे की आत्ता कधी कधी असं वाटतं की त्या एक वर्षामध्ये जर माझी थोडी जरी ग्रोथ झाली असती तरी आज मला भरपूर लोकं ओळखत असती. पण कुठेतरी आत्ता असं वाईट पण वाटते की आपण एवढा भारीतला मोबाईल घेतला आणि फक्त कंटाळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सपोर्ट एवढा खास नव्हताच कोणाचाच, म्हणजे की तू कर आणि मी आहे असं नाहीच. त्यामुळे कुठेतरी मी मागे पण पडत गेले आणि डिमेट मोटिवेट पण म्हणजे म्हणतात ना की एखादा आपला सपोर्ट चांगला असतं की आपण पण असं एकदम एनर्जीने करू शकतो, तसं नाहीच कोणती गोष्ट माझ्या बाबतीत. एकतर लहान मुलं आहेत, आता तरी माझा कार्तिकच माझ्याकडे आहे आणि दादू गावाला आहे, येईल तो पण आता या वर्षी परत त्याला शाळेला इकडेच आणायचं आहे. आणि ज्याच्या चेहऱ्यावरती हसू असतं ना त्याच्या चेहऱ्याच्या मागे भरपूर काहीतरी डोक्यात गोष्टी पण असतात, म्हणजे असतात बाकीचे X Y Z family problem असतात, बाकी पण असतात. पण एवढं आहे की माझे मिस्टर माझ्यासाठी तरी चांगले आहेत आणि माझ्या प्रत्येक ह्याच्यातमध्ये क काही असू दे, सुख असू दुःख असू, उभे राहतात कायम पहिल्यापासूनच. पण त्यांचं कसं आहे की तुला आवडतं ना तू कर. मला असं पाहिजे तसं सपोर्ट भेटतच नाही की कधीतरी आपली पण इच्छा असते की आपलं पण कोणीतरी ब्लॉग शूट करण्यासाठी असावं. सगळं एकटीनेच हँडल करायचं म्हटल्यावरती नाही होत. किती जरी प्रयत्न केला ना, सकाळी लवकर उठायचं, हे करायचं, ते करायचं, शूट करायचं. आणि मेन गोष्ट जे मी ठरवते ना ते कधीच माझ्या बाबतीत होत नाही. हा मला खूप एक अनुभव चांगला आहे की मी जर ठरवलं मला उद्या हे करायचं, ती गोष्ट माझ्याकडून कधीच होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी वाईट आहे की मी एखादी गोष्ट करायच्या आधी ना जवळच्या लोकांना बोलते आणि मग कुठेतरी असं वाटतं की ती लोकं आपल्यापासून बऱ्याच गोष्टी लपवतात आणि आपण मनमोकळेपणाने सगळं सांगून जातो. आणि कुठेतरी बऱ्याचशा गोष्टी गोष्टी आता आता डोक्यात यायला लागल्यात की आपण एखाद्यापाशी एखादी गोष्ट करायची ते बोलून जातो, समोरचा माणूस आपला फायदा घेतो बोलण्यातनं की हिला काय करायचं नेमकं. असो असतात अशी लोकं माझ्या लाईफमध्ये पण आहे. मस्त अशी वाटाण्याची भाजी वगैरे बनवून घेतली, गरमागरम चपात्या आणि आहोंना मी सांगितलं होतं पापड पण आणायला. सकाळी मस्त असं आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि पिल्लूला खायचं होतं ॲपल. फ्रीजमध्ये त्याने ॲपल पाहिलं होतं, मग मी त्याला ॲपल वगैरे कट करून दिलं. त्यानंतर त्याने खाऊन घेतलं आणि दुपारी त्याची तब्येत अचानकच बिघडली होती. खूप थंड पाणी पितो प्रमाणाच्या बाहेर, ऐकत तर बिलकुल नाही. त्यानंतर मग सकाळी जी भाजी केली होती ती लगेच तिथल्या तिथे नंतर गेली होती, कारण आहोंचा डब्बा वगैरे पण होता. मग मस्त असं दुपारी परत भूक लागली होती, म्हणजे चारच्या आसपास.
मग वांगी भाजायला ठेवली आणि भरीत बनवून घेतलं. आहोंनी भाजीपाला आणला होता, तो पण लगेच फ्रीजमध्ये सगळं स्टोअर संध्याकाळी करून ठेवला. त्यांनी आणलं होतं सकाळी आणि माझा असा आळस कंटाळवाणा काम आहे ना की डायरेक्ट संध्याकाळीच मी सगळं स्टोअर करून ठेवलं. त्यानंतर आहोंनी येताना नारळ पाणी पण आणलं होतं आणि पेस्ट्री पण. दोन दिवस झालं माझी तब्येत काही बरी नाही आहे, घसा वगैरे खूप दुखतो आहे, त्याच्यामुळे व्हॉइसवर देताना थोडासा आवाज पण वेगळा येईल, समजून घ्या. मस्त अशी पेस्ट्री आणली होती, आम्ही तिघांनी मस्त पेस्ट्री खाल्ली आणि नारळ पाणी पण पिऊन घेतलं. पिलूने आहो म्हटलं होते नारळ पाणी आणू का, पिल्लू म्हटलं हा मला प्यायचं आहे. मग त्यांनी त्याच्यासाठी आणायचं सोडून. आणि प्रत्येक गोष्टी त्यांचं कसं आहे, ते माझा आणि मुलांचा जास्त आधी विचार करतात, त्यांचा स्वतःचा विचार नाही ते जास्त करत. पहिल्यापासून त्यांना सवय आहे. आमच्या बाबतीत ते कुठेच कमी पडत नाही, पण बाकीची लोकं आहेत माझ्या लाईफमध्ये, त्यांना जरी टेन्शन नसलं ना माझ्या मिस्टरांना, तरी मला बऱ्याच गोष्टींचं टेन्शन डोक्यात असतं आणि त्या टेन्शनमुळेच माझ्याकडून कोणती गोष्ट होत नाही. फक्त निगेटिव्ह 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 आणि डिमोटिवेट फक्त होत राहते मी जवळच्याच लोकांकडून. असो, मी हळूहळू तुमच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी शेअर करत जाईल, कारण हक्काचा असं माणूस कोणीच नाही आहे की आपण एखाद्यापाशी गोष्ट बोलून आपल्याला कुठून तरी सपोर्ट भेटेल. आहोंना म्हणायचं तर त्यांच्या मागे त्यांचं टेन्शन असतं गाडीचं, ह्याचं त्याचं, त्यामुळे मी त्यांना जास्त काही बोलत नाही.